जय हिंद. Chandrapur येथील प्रभाग क्रमांक 10 मध्ये आपण आहोत. एकोरी वार्ड आहे हा. एका काकाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आपण यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया. काका, तुम्ही या पहिले बाईट दिली होती NDTVला. काय आहे, तुम्ही बहिष्कार टाकला आहे का इलेक्शनवर?
मी सर्वप्रथम क्लिअर करू इच्छितो की मी कुठलाही बहिष्कार टाकलेला नाही. माझा माननीय निवडणूक आयोगावर व त्यांच्या प्रक्रियेवर विश्वास नसल्यामुळे मी राष्ट्रपिता महात्मा गांधीचा मार्ग स्वीकारला. मी सविनय असहकार करीत आहो Chandrapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत, कारण की मला माझं मत कुठं जाते, कोणाला जाते हे मलाच विश्वास नाही आणि ते निवडणूक आयोग किंवा त्यांची प्रक्रियाने मला हे निवडणुकीच्या तारखेपर्यंत समजावून द्यावे की तुमचं मत बा तुम्ही जिथं दिलं तिथंच जाते, याची शाश्वती द्यावी. म्हणून मी कुठल्याही प्रकारचा बहिष्कार नाही टाकला. माझा हा सविनय असहकार आहे, कारण का माझा ह्या EVMवर आणि यांच्या प्रक्रियेवर विश्वास नाही आहे.
तुमचं EVMवर विश्वास नाही, बॅलेट पेपरवर आहे का?
बॅलेट पेपरवर 100% आहे. जर बॅलेटवर आलं तर मी मतदान करील, मताधिकार बजावील. मी त्याला दान म्हणणार नाही. मी माझा शब्द वापस घेतो मतदान, कारण का हा माझा मताधिकार आहे. मी बजवाचा की नाही बजवाचा हा संविधानाने दिलेला मला अधिकार आहे.
राहुल गांधी जे म्हणतात वोट चोरी होते, याच्यावर विश्वास आहे का तुमचा?
आपण जर देशभरातले निवडणुकीचे निकाल पाहिले, बिहारचे निकाल पाहिले, महाराष्ट्राचे नगरपालिकेचे निकाल पाहिले तर आणि जे सोशल मीडिया आहे, काही मीडिया आहे आणि हे सगळी देशातली सध्याची परिस्थिती पाहिली तर पूर्ण विश्वास नाही, पण ते नाकारताही येत नाही का वोट चोरी आहे म्हणून. म्हणूनच माझा हा प्रश्न निर्माण झाला का माझं मत कुठं जाते. म्हणून मला ही जिज्ञासू सुटली का जर माझं मत कुठं जाते हे मला निवडणूक आयोगाने स्पष्ट करून द्यावे.
ठीक आहे. तर हे आपल्यासोबत एकोरी प्रभागामधले काकाजी होते. त्यांचा विश्वास नाही आहे निवडणूक प्रक्रियेवर. आता यावर चुनाव आयोग काही लक्ष देतील की नाही, बघत राहा Chandrapur media 24. जय हिंद.